नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. आज योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी गदारोळ निर्माण झालेला आहे. योजना या खैरातीसारख्या वाटल्या चालल्यात आणि या खैरातीसारख्या योजना जेव्हा वाटल्या जातात ना, तेव्हा जनता ही अकार्यक्षम बनते. याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे आज पडीक पडलेल्या शेती व्यवस्था. ज्या पद्धतीने महाराष्ट्राची भूमी ही सुपीक आणि समृद्ध भूमी म्हणून पाहिली जायची, या ठिकाणी उत्पन्न केलेल्या प्रत्येक गोष्टीला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मागणी असायची, परंतु आज इथल्या शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. कारण या दोघांमध्ये खूप मोठा अंतर नाही हो साहेब. कारण की कृषी ही जी भूमिका आहे ती मनुष्यबळावर जिवंत आहे. मनुष्यबळ जेवढं त्या कृषीमध्ये राबल ना, तेवढंच त्या कृषीमध्ये उत्पन्न सुद्धा भरघोस निघतं. आज कृषीमधली जरी तुम्ही बैलजोडी लांबवली असेल, यंत्राने पेरणी होत असेल, यंत्राने कोळपणी होत असेल, यंत्राने कोळपणी नाही, यंत्राने नांगरणी होत असेल, यंत्राने सगळ्या गोष्टी जरी अर्ध्याच्या 50%च्या वर जरी यंत्राने होत असतील ना, तर 50% भाग आजही मनुष्यबळावरच आधारित आहे. आणि आज संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना, श्रावणबाळ योजना अशा अनेक योजना या महाराष्ट्राच्या पटलावर कायमस्वरूपी या गोष्टीला दोखी ठरलेल्या आहेत. आणि अजून त्याच्यात शासनाने लाडकी बहीण ही योजना आणून सर्वसामान्य माणसाला आता कामापासून मुक्त करायचं काय, हीच भूमिका आहे. कारण की श्रावणबाळ योजनेच्या माध्यमातून घरचा एक कुणी ना कुणीतरी याचाच लाभार्थी आहे. इंदिरा गांधी विधवा योजनेच्या अंतर्गत कुणी ना कुणीतरी घरातला एक जण लाभार्थी आहे. अंत्योदय योजनेच्या माध्यमातून कुणी ना कुणी या गोष्टीचा लाभार्थी आहे. आणि आता लाडकी बहीण ही योजना आणून सर्वसामान्य माणसाच्या कार्यक्षमतेवर आता तुम्ही गंडाच फिरवलाय. आणि जितक्या सबसिड्या तुम्ही या पद्धतीने वाटत जाताल ना, तेवढी जनता ही अकार्यक्षम बनेल. कारण की जवळपास प्रत्येक योजनेतून मिळणारे 1,500-1,500 रुपयाचं जर कॅल्क्युलेशन केली किंवा बेरीज केली ना, तर घरात जवळपास 6,000 ते 6,500 रुपये दर महिन्याला खिशात पडत आहे त्यामध्ये. आणि या खिशात पडणारे पैसे जर त्यांना काम करण्यापासून वंचित ठेवत असतील ना, त्यांना कामात जी दोन वेळेच्या भुकेसाठी लागणारी भूक, ती भूक भागवण्यासाठी काम करावं लागतं, हे विषय जर त्याच्या डोक्यातून नाहीसा करत असतील ना, तर येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीच्या विकासाच्या योजना तुम्ही आणताय आणि या योजना तुम्हाला किती पद्धतीने तुम्हाला अंमलात आणता येतील.
कारण कोणतीही गोष्ट करायची असेल ना तर जनता ही कार्यक्षम पाहिजे. चीन, जपान यासारख्या देशांचं उदाहरण घेतलं ना तर त्या लोकांमध्ये जी उद्योजकता आणि जी श्रमिक भावना निर्माण होते ना तिथल्या राष्ट्र हिताच्या योजनेमुळे निर्माण होते. आज त्यांच्या कामासाठी त्यांना पैसे उपलब्ध केले जातात, त्यांच्या रोजगारासाठी पैसे उपलब्ध केले जातात. घरी बसून तुम्हाला आयुष्य आराम करण्यासाठी पैसे दिले जात नाही. त्यांना उद्योगी बनवण्यामागे त्यांच्या सरकारांचा हात आहे, कारण की त्या प्रत्येक योजना या प्रत्येक माणसापर्यंत ज्या पोहोचतायत ना त्याचाच परिणाम पडतोय की त्यांच्या GDP मध्ये त्याच पटीनं त्यांचा सहभाग निर्माण होतो. आणि या भारताची खऱ्या अर्थाने जी सगळ्यात मोठी जी अर्थव्यवस्था येऊन ठेपलेली आहे ना ती म्हणजे कृषी भूमिकेवर. शेती हा भारताचा मूळ आर्थिक अर्थव्यवस्थेचा कणा आहे. आणि आज शेतीची काय परिस्थिती झालेली आहे ती ग्रामीण भागात या शासनाने उघड्या डोळ्यांनी पाहिली पाहिजे. जेव्हा कोळपणीची वेळ येते, जेव्हा खुरपणीची वेळ येते, जेव्हा काढणीची वेळ येते ना तेव्हा माणूस मिळायला तयार नाहीये. कापूस वेचायला सुद्धा कापसाच्या दीडपटीचा भाव या वेचणीसाठी द्यावा लागतोय आणि त्या शेतकऱ्याच्या पदरात पडणार तरी काय हो. आणि त्याच्यात तुमच्या अकार्यक्षमतेच्या पद्धतीनं ज्या योजना राबवण्यात आलेल्या आहेत त्या योजनेमुळं शेतकरी वरूनही मारला गेला आहे आणि खालूनही मारला गेला आहे. एकतर निसर्ग साथ देत नाहीये, निसर्गाने वेळ जी कृपादृष्टी या ग्लोबल वॉर्मिंगमुळे झालेली आहे त्यामध्ये तो पूर्ण कचाट्यात सापडलेला आहे. पाण्याची व्यवस्था, त्याला सिंचनाची व्यवस्था नाही आहे, रस्ते नाही आहेत, बाजारपेठा नाही आहेत. मग या शेतकऱ्याला तुम्ही या दोन्ही टप्प्यामध्ये कशा कशा पद्धतीने कात्रीत अडकवताय? आणि उलट त्या अशा पद्धतीच्या योजना या शेतकऱ्याच्या डोक्यावर आणून ठेवून शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने तुम्ही विकलांग केलाय. द्या त्या शेतकऱ्याच्या बांधाला पाणी द्या, त्या शेतकऱ्याला मुबलक प्रमाणात बाजारपेठा उपलब्ध करून द्या. आज तुम्ही खाजगी बाजारपेठ्यात कृषी उत्पन्न बाजार समित्या फक्त नावाला तयार करण्यात आलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं त्या खाजगी कृषी उत्पन्न बाजार समित्या खऱ्या अर्थाने मूर्त स्वरूपात कधी सुरू होणार आहे? का आपल्या स्वतःच्या खळगी भरण्यासाठी स्वतःचा विचार करून या देशाला फक्त विकलांग बनवण्यासाठी तुम्ही या योजना आणताय? त्यामुळं सर्वसामान्य माणसाच्या खऱ्या जर वेदना तुम्हाला जर समजायच्या असतील ना तर त्याला उद्योगासाठी प्रवृत्त करण्यासाठी कुठं ना कुठं तरी तुम्ही हातभार लावला पाहिजे. सर्वसामान्य माणसाला प्रशिक्षित करून त्याला नवनवीन उद्योगाच्या नवीन संकल्पना दिल्या पाहिजेत. मोदीजींनी मेक इन इंडियाची एवढी मोठी पॉलिसी वापरून सर्वसामान्य माणसापर्यंत उद्योगीकरणाकडं लक्ष दिलं होतं, परंतु जेव्हा या लाडली बहिणा, किंवा लखपती दिदी किंवा अशा योजना जेव्हा समाजात रुजायला सुरुवात होतील तर लोकांमध्ये काम करण्याची क्षमता कशी निर्माण होईल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर या सगळ्या गोष्टीकडं शासनाने उघड्या डोळ्याने बघून सर्वसामान्य माणसाचे जर प्रश्न निवारायचे असतील ना तर त्यांना त्या पद्धतीनं प्रोत्साहित करा की ज्या पद्धतीने या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भर पडेल. या उलट नाही की त्यांना योग्य घर देरे हरी पलंगावरी देऊन सर्वसामान्य माणसाला आर्थिक अपंगत्व तुम्ही आणून देत आहे. प्रत्येक गोष्टीचं विवेचन करताना, प्रत्येक गोष्टीची टिहाळणी करताना तुम्हाला सगळ्या गोष्टी, सगळ्या बाबी या समोर वलयांकित केल्या पाहिजेत. जोपर्यंत तुम्ही या गोष्टीची खऱ्या अर्थाने स्क्रुटनी करत नाहीत ना तोपर्यंत या गोष्टीचं इम्प्लिमेंटेशन झालंच नाही पाहिजे. परंतु या शासनाच्या या आंधळेपणामुळं, त्या धृतराष्ट्राच्या राज्यकारभारामुळं आज परिस्थिती हाताच्या बाहेर जाते की काय असाच प्रश्न निर्माण होतो. बघूया तरी शासन याच्यात काय उपयोग घेत आहे. नमस्कार.